पावसात काढ मोठा काढला. हा बघा साईज बघा काय, साईज एक नंबर आला हो. हा बघा कुर्ली बघा, कुर्लीची साईज बघा अशी आली जशी जशी काय चिंबोरी मेलेली आहे ती ऑलरेडी. हा बघा चार बॉल टाकतोय. तर मित्रांनो ही बघा एक पगोली एवढी उचलली, त्याच्यावर ही कुर्ली आली. चिंबोरा भेटला, लाल लाल दिसते. काम केलंय पचास मित्रांनो बापांनी काढले. तर मित्रांनो आता आलो दुसरी उचलणी करायला. आता ही डायरेक्ट होईल आहे मित्रांनो. चिंबोरी पण कमी झाली आपल्याला. साईज मात्र मस्त आहे. नमस्कार मंडळी, मी आतिश पाटील पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचा मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो तर आज आलो आपण डायरेक्ट पगोल्याना म्हणजे चिंबोरी पकडायला. तर ही आपली आजची लोकेशन आहे. ही बघा, ही बघा लोकेशन. या खोशीमध्ये आलो मित्रांनो चिंबोरी पकडायला. तर मित्रांनो आज आपले सोबत आहेत पप्पा. पप्पा चिंबोरी भेटतील काय आज? पप्पा बोलतात भेटतील चिंबोरी आज, कारण भरपूर पावसानंतर उधाण झालाय आणि आता पाऊस कमी पडतोय. तर बघू आज किती चिंबोरी भेटतात आपल्याला. आपण या खोशीमध्ये आता पगोल्या टाकून घेऊ. तर मित्रांनो व्हिडिओची मजा घ्या, भरपूर मजा येईल आज व्हिडिओ बघायला, कारण पप्पा पण आहेत आज सोबत. तर बघू आज किती चिंबोरी भेटतात. तर चॅनलवर नवीन असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडली तर लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कशी वाटते तुम्हाला. तर स्टार्ट टू एंडपर्यंत व्हिडिओ बघा. चला जाऊया, आता आपण सुरुवात करतोय पगोल्या टाकायची, त्यानंतर करू उचलणी आणि बघू आज आपल्याला किती चिंबोरी भेटतात. तर जाऊया आता पगोल्या टाकून घेऊया, चला. तर मित्रांनो पहिली पगोली आपली टाकून घेतोय इथे. बेंड आज करतो कारण जास्त पाणी झाला तर आपल्याला त्रास नको व्हायला. चला आता जाऊया, पगोले टाकून घेऊया आपण पहिले. तीन चार पगोले तुम्हाला टाकताना दाखवतो, त्यानंतर डायरेक्ट आपण उचलणी करू. जास्त बोर नको व्हायला कोणाला, तुम्हाला पण बोर नको व्हायला, मला पण बोर नको व्हायला. जाऊया आता पूर्ण पहिले पगोल्या टाकून घेऊया, चला. मित्रांनो या जागेवर एक पगोली टाकून घेतोय आता. बऱ्याच पगोल्या आपल्या झाल्या टाकून, तुम्हाला दोन तीन पगोल्या फक्त टाकून दाखवतोय, म्हणजे तुम्हाला लोकेशन समजायला कुठे टाकतोय ते. असे बसवायचे हाताने, असे बसवायचे हाताने, जेणेकरून म्हणजे ही मुलं आहेत त्या मुलांवर नको पगोली बसायला, आणि जर मुलांवर पडली पगोली तर चिंबोरा खालून खातो पगोलीच्या, त्यामुळे अशा हाताने बसवायचे. ही बसून झाल्यानंतर अशी वरती ठेवायची.
तर मित्रांनो आता आपल्या पगोल्या वगैरे सर्व टाकून झालेल्या आहेत. आता डायरेक्ट आपण उचलणी करायला जाऊ. तर मित्रांनो त्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आता तुम्हाला चिंबोरी बघायला भेटेल, कारण अजून पाणी भरलाय नाही. पाणी भरला की आपण जाऊ उचलायला डायरेक्ट पगोल्या. थोडा वेळ वेट करा, आपण जाऊ डायरेक्ट पगोल्या उचलायला. तुम्हाला आज दाखवतो. आणि आपण या खुशीमध्ये आलतो अगोदर पण, तुम्हाला लिंक देतो डिस्क्रिप्शनमध्ये. तर मित्रांनो ती पण व्हिडिओ बघा, त्यात तर मोठी मोठी चिंबोरी भेटली होती. आज पण आपण प्रयत्न करू मोठी मोठी चिंबोरी काढायचा, कारण कोणतरी आलेला या खोशीमध्ये काल पगोल्या टाकायला. आज आपण ट्राय करू, कारण आज पाणी भरपूर येईल, कालच्यापेक्षा आज पाणी जास्त येईल, त्यामुळे आज आपण जास्त ट्राय करू चिंबोरी पकडण्याची. आणि पप्पा बघा, पप्पा एकविराईच्या टोपीशिवाय झोल्याला कधी येतच नाही. शेतावर जाऊ दे किंवा झोल्याला जाऊ दे, मच्छी पकडायला जाऊ दे, एकविराईची टोपी डोक्यावर असतेच. चला आता आपण डायरेक्ट उचलणी करू, थोडा वेळ थांबून. मित्रांनो खोशीच्या तोंडाजवळचा व्ह्यू बघा, आणि हा इकडे आपला दर्या, आणि तिकडे आपले जे एस डब्ल्यू कंपनी आहे. म्हणजे जे काही जे एस डब्ल्यू कंपनीचा माल जातो तो या दर्यामधून जातो. ती बघा बोट पण आहे तिथे, ती बोट चाललेली आहे, त्या बोटींद्वारे सर्व माल कंपनीमध्ये जातो. मच्छर पण भरपूर आहे मित्रांनो, कारण आता पाणी वाढलं आहे आणि सर्व मच्छर वरती आले. आता दोन मिनिटात आपण करू सुरुवात पगोली उचलायची. ही बघा इथेच आहे आपली पगोली पहिली, त्या काठीला बांधलेली आहे. तर करू आपण सुरुवात पगोली उचलायला.
खरंच इकडे आहे.
मित्रांनो आता पगोली उचलायची सुरुवात करतोय आपण. पहिलीच पगोली आहे आपली इथे दर्याच्या मेरला आहे. काय नाही पगोली, पहिलीच पगोलीला. हे बघा मित्रांनो दुसरी पगोली पप्पा उचलतात, बघूया काय येतोय. आस खाला एक. मित्रांनो या पगोलीचा एक आस खाला, जे एक पाय होता कोंबडीचा तो खाला. जाऊया तिसऱ्या पगोली जवळ आपल्या. मित्रांनो बघूया या पगोलीला काय भेटतोय. पप्पा उचलतात, काढ मोठा काढला. हा बघा साईज बघा काय याची मध्ये. थांब थांब पप्पा, काय साईज आहे मित्रांनो, लाजवाब चिंबोऱ्याची. हे टाकून घ्या पप्पा, अख्खा कान गुंतला. हा बघा मस्त चिंबोरा भेटला आपल्या तिसऱ्या पगोलीला, मस्त साईजचा. हा बघा मस्त साईज आहे तर मस्त लागते ना चिंबोरी. सुरुवात मस्त झाली आपली. तर जाऊया पुढे. मित्रांनो ही बघा आपली चौथी पगोली. हा बघा आलाय, बारकी आहे ही बघा, टाकून घे आपल्या अख्ख्यामध्ये. दुसरी चिंबोरी आपली मस्त लागले. मित्रांनो जाऊया आता पाचव्या पगोली जवळ आपल्या.
दोन चिंबोर लागले आपल्याला चार पगोल्यांना. हा बघा बिल आहे चिंबोऱ्याचा, उचल पगोली, त्याच्यात काहीच नाही. तर बघूया मित्रांनो पुढच्या पगोलीला काय भेटतंय. पाच पगोल्यांना दोन चिंबोरी भेटली. काढ मोठा, काय नाही आलाय मित्रांनो. पाय बघा पूर्ण पांढरा झालाय, काय नाही मित्रांनो. बघूया आता या पगोलीला काय भेटतं आपल्याला. काहीच नाही मित्रांनो, काल टाकलेले त्या पगोल्या म्हणून काय नाही लागत. तर ही बघा मी उचलते पगोली, काय नाही आलं. तर ही बघा ही पण उचलते मीच पगोली. बघूया काय येते, काहीच नाही. आताच पाणी आलं मित्रांनो, चिंबोर लागतील आपल्याला दुसऱ्या उचलणीला. आता फक्त ट्राय केली चिंबोर लागतात का, पण जास्त पाणी नाही आलंय म्हणून. तर मित्रांनो आपल्याला पाच ते सहा पगोल्या उचलायला भेटल्या आणि त्या पाच सहा पगोल्यांना आपल्याला दोन चिंबोरी भेटली. कारण अजून पाणी नाही भरलाय, पाणी भरल्यावर आपल्याला चिंबोरी लागतील. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आता आपला पहिलीच उचलणी झाली, आपण पाच सहा पगोल्याच उचलल्या फक्त. अजून आपल्या एकूण हंड्यात आपण पंधरा पगोल्या, तर आता पंधरा म्हणजे पाच सहा पगोल्या एकूण नऊ दहा पगोल्यांना पाणी गेला की आपल्याला चिंबोरी भेटतील. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. पाऊस पण भरपूर आला, हा बघा पूर्ण भिजवला आहे मित्रांनो. तर करू आपण थोड्या वेळात दुसऱ्या उचलणीला सुरुवात, कारण पाणी भरू द्या, चिंबोरी काय भेटत नाही पाणी भरल्याशिवाय. तर वेट करा आणि करू आपण दुसरी उचलणी. तर मित्रांनो आता आलोय दुसरी उचलणी करायला. बघा इथे पगोली आपली, आता उचलू ती पगोली. ही बघा दुसऱ्या उचलणीची पहिलीच पगोली उचलतो आपण, काहीच नाही. तर मित्रांनो इथली आपण जागा चेंज करू, दुसऱ्याकडे टाकू पगोल्या, कारण इकडे काय नाही लागत. दुसऱ्या जागेवर आपण टाकून बघू, ट्राय करू किती भेटतात चिंबोरी. मित्रांनो दुसरी एक पगोली उचलायला गेले पप्पा पुढे, बघूया त्या पगोलीला काय भेटतंय. अडकली नाही तर नशीब आहे, कारण इथे उंच खोल जागा होती, काहीच नाही मित्रांनो. ती जागा फेल गेली एकदम एकदम पूर्ण. आता दुसऱ्या जागेवर आपण ट्राय करू जाऊन, कारण ही जागा मित्रांनो भरपूर भारी होती जागा ही, पण काल इथे पगोले टाकलेल्या कोणतरी, त्यामुळे आज चिंबोरी आपल्याला काय नाही भेटली, दोनच भेटली फक्त. आता आपण वरच्या साईडला टाकू, कारण वरच्या साईडला काल पाणी नसेल गेला. आणि आज आपण ट्राय करू वरच्या साईडला किती चिंबोरी भेटतात बघू आपण. तर जाऊ पहिले पगोल्या उचलूया, किती चिंबोरी भेटतात बघूया या उचलणीला. जर काय नाही भेटलं तर वरती आपण जाऊ टाकायला पगोल्या. चला जाऊया आता. तर आता ही पगोली उचलते इथं मगाशी मित्रांनो चिंबोरा आला, आता बघूया काय भेटतंय.
काढ मोठा पप्पा. हाय आहे काय नाही. तर चला आता पुढे जाऊया. तर ही बघा इथला मग आज खालता एक, आता बघूया येतोय का. हा बघा, हया हया कुर्ली बघा, कुर्लीची साईज बघा. अशी आले बसून जशी काय चिंबोरी मेलेली आहे ती. दाखव नीट करून तिला हलव जराशी, जी जे जागी कर तिला. ही बघा अशी बसलेली जशी काय चिंबोरी मेली होती. ही बघा एकदम काल्या काष्टाची भरलेली वाटते मित्रांनो चिंबोरी. वरवरून लाल लाल दिसते. काम केलंय पचास मित्रांनो पप्पांनी, काढलंय मस्त मोठे साईजची कुर्ली. बघा मस्त आपल्याला ती तिसरी चिंबोरी आपली. तर बघू आपण वरती पोगळे टाकू सर्व, ट्राय करू मोठी चिंबोरी भेटत काय. चला जाऊया आता दुसऱ्या पोगळ्यांजवळ. हे बघा मित्रांनो अख्ख्यामध्ये टाक, इकडे पाठीमागं टाक, अख्ख्यामध्ये ठेवून घेतोय. तर पोगल्या इथल्या काढलेल्या आहेत मित्रांनो बघा. चला आता पुढे जाऊया. तर मित्रांनो मोठी कुर्ली भेटली, त्यानंतर बघूया आपल्याला काय भेटतोय. थोडी पुढून हो बाप्पा, काढ मोठा ढेंग्या. आया आया काय नाही. चला पुढच्या पोगलीजवळ जाऊया आता आपण. तर बघूया पुन्हा एकदा या पोगलीला काय भेटतोय. गुत आले छोटी छोटी आली चिंबोरी, मस्त आहे. चला घेऊया आपण ही आक्यामध्ये टाकून घेऊया, वडा काक्यात. तर बघूया आता या पोगलीला काय भेटतंय. काढ मोठा बाप्पा. छोटी आली ही बघा, ते पण सोडून देऊ, सोडून देऊ, सोडते ती पण गुंतली. मित्रांनो ही बघा, ही पोगली मी उचलली, त्याच्यामध्ये ही कुर्ली आली. कॅमेरा ऑन नव्हता ठेवला कारण पप्पा त्या साईडला होते. हे बघा आणि मी पोगली उचलली त्यामुळे कॅमेरा ऑन नव्हता ठेवला. हे बघा मस्त चिंबोरीची साईज आहे, कुर्ली लाल लाल वाटते एकदम भरलेली. हा बघा लाल बॉर्डर दिसत असेल तुम्हाला, पूर्ण भरलेली वाटते. तर पप्पा टाकून घे अख्ख्यामध्ये. तर मस्त या उचलल्या दोन कुर्ल्या आल्या आपल्याला मोठ्या मोठ्या. जाऊया अजून चार पाच पोगल्या आपल्याला उचलायच्या आहेत, त्या पोगल्यांना काय भेटते बघूया. काय ढेंग्या नाही तर कुर्ली काढ. जय भोलेनाथ. आहे छोटी आली, छोटी सोडून देते. बघूया या पोगलीला काय येतोय. वर ही बघा आली, पायाखाली आहे माझी. ही बघा छोटी आहे, घेऊ आपण ती. इच्छा गावात आता. ही बघा टाकले अख्ख्यामध्ये. पहिल्यानंतर काढ बापा मोठा. हा बघा आलाय, छोटी आहे पण. मित्रांनो ही बघा आतापर्यंत ती चिंबोरी तीन मोठे आहेत.
बघा दोन कुर्ले लागलेत आणि एक ढेंग्या लागला. तीन मोठी चिंबोरी आहेत आणि तीन चार छोटी चिंबोरी आहेत. आता बघूया, जागा चेंज केल्या आपण पगोल्यांची. आता बघूया किती आपल्याला भेटतात चिंबोरी. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो, भरपूर मजा येईल अजून चिंबोरी पकडायला. बघूया आजची आपल्याला चिंबोरी किती भेटतात. तर मित्रांनो आता चाललोय उचलणी करायला. बघूया आता किती चिंबोरी भेटतात या उचलणीला, कारण आता पाणी चांगला भरलाय. म्हणजे हा बघा वरपर्यंत आलाय पाणी. आता बघूया आपण ज्या पोगल्या टाकल्या आता त्या पोगल्यांना किती चिंबोरी भेटतात. चला जाऊया, बघूया मित्रांनो, बघूया आता. पहिलीच पगोली उचलते पप्पा, उचल पप्पा, पुढे आहे पगोली, काढ मोठा बिलातून आलेला. आया आया काय नाही. चला आता इथून काढूया पगोली आपण वेगळे लोकेशन. बघूया मित्रांनो दुसऱ्या पगोलीला काय भेटतोय. पप्पा उचलतात पगोली. काढा पप्पा मोठा. आया आया छोटी आली, घे घे ती छोटी घे, चालेल आपल्याला. पिठामध्ये भरून एक नंबर लागतात मित्रांनो छोट्या चिंबोऱ्या. आजचा फ्लॉप झालाय प्रोग्राम स्टार्टिंगचा. एंडिंग बघूया कशी होते आपली, कारण एंडिंग बरेच व्हिडिओमध्ये भारी होते आपली. स्टार्टिंगला मित्रांनो एक्सपिरियन्स भेटतं, पण एंडिंग आपली चांगलीच होतं. काही ती बघा आले मित्रांनो छोटी, ती घेऊया आता आपण, टाकून घेऊ. आया आया बारीक चिंबोरी मित्रांनो. बघूया आतला आपल्या तेरा बघल्या भेटल्या, हुकवल्या, एक पण नाही बघली. चिंबोर आला मोठा, तर या पोलीत बघूया येते का. कुर्ली आहे कुर्ली. आया आया मित्रांनो छोट्या चिंबोऱ्यांचा खजाना आहे या खुशीमध्ये. पण छोटी चिंबोरी काहीच नाही उपयोगाची आपल्या. तर लास्ट बघोली आहे ते उचलून जाऊया आपण दुसऱ्या लोकेशनला. आणि इथे आपला लॉस झालेला आहे पूर्ण. तर ते बघा तिकडं पप्पा पगोली उचलायला गेले ते, आणि एक कुर्ली भेटली मोठ्या साईजची. शेवटच्या पगोलीला मित्रांनो आपल्याला मोठी चिंबोरी भेटली. एवढ्या आपल्या चौदा पगोल्या उचलून दिल्या, चौदा पगोल्यांना दोन छोटी चिंबोरी भेटलेली फक्त. आणि आता पंधराव्या पगोलीला आपल्याला भेटले कुर्ली, मस्त मोठ्या साईजची. ही बघा बाप्पा येतात बघा, झाडं बघा मित्रांनो. भरपूर मेहनत आहे मित्रांनो चिंबोरी पकडायला. आज तर भरपूरच मेहनत लागली, कारण चिंबोरी पण कमी लागली आपल्याला. ही बघा कुर्ली बघा, तिची साईज मात्र मस्त आहे मित्रांनो, बघा कडक साईज. शेवटच्या पगोलीला आणि चिंबोरी. चला तर जाऊया आपण वेगळ्या लोकेशनला. मित्रांनो हा बघा इथला स्पॉट, आणि या स्पॉटला आता आपण पगोल्या टाकून घेतल्या, तुम्हाला दाखवलं नाही टाकताना, कारण आता डायरेक्ट उचलणी करताना दाखवू. त्याला खोशीमध्ये कमी चिंबोरी भेटली, त्यामुळे आता आपण इथे टाकलेल्या आहेत पगोल्या. तर बघू या साईडला किती चिंबोरी भेटत आपल्याला. तर जाऊया आपण पहिले पगोलेपासून सुरुवात करूया आपण.
पाऊस पण मित्रांनो भरपूर पडला सकाळपासून, त्यामुळे चिंबोरी पण बाहेर नसतील आली, कारण जास्त पाऊस पडला की चिंबोरी बाहेर नाही येत बिलातून, त्यामुळे कदाचित नसतील लागली. पण बघूया आता या छोट्या टाशीला आपण टाकलेले आहेत, तर भेटली तर काम पचास. चला जाऊया आता डायरेक्ट पहिल्या पगोलीजवळ. मित्रांनो झाडं बघा किती भारी वाटत इथली बघा. चला आता पप्पांना सांगूया पगोल्या उचलायला. आज मला कॅमेराच पकडायला पाहिजे, कारण पप्पा काही कॅमेरा पकडणार नाही बरोबर, त्यामुळे मीच कॅमेरा पकडेन. बघूया या उचलणीला किती भेटत आपल्याला चिंबोरी. बघा कशा झाडांमध्ये टाकलेल्या आहेत पगोल्या. तर जाऊया डायरेक्ट आपण पगोली जाऊ. इथेच आहे एक पहिली पगोली, बघूया काय भेटतोय पहिली पगोलीला. बघूया काय भेटतोय. काहीच नाही पहिल्या पगोलीला. ही बघा मित्रांनो इथे दुसरी पगोली आहे आपली. तर बघूया या पगोलीला काय भेटतं आपल्याला. पगोल्या उचलायला काहीच. दोन पगोल्या मित्रांनो फेल गेले आपल्या इकडच्या. तर बघूया तिसऱ्या पगोलीला काय भेटतंय. आजचा दिवस काय आपल्याला बरोबर दिसत नाही. बघा, तिसऱ्या पगोलीला पण काहीच नाही मित्रांनो. भरपूर कारण असतात चिंबोडी पण लागायला, कारण जेव्हा का गार पाणी असतो मित्रांनो पावसाचा, तेव्हा चिंबोडी जास्त बाहेर नाही निघत. त्या कारणांमुळे चिंबोडी बाहेर नाही निघत, त्यामुळे चिंबोडी लागत पण नाही जरासा. मित्रांनो उन्हाचे दिवस झालो चालू, थोडे उन्हाचे दिवस चालू झाले ना की भरपूर चिंबोडी लागतील. तर चला तर जाऊया पुढच्या पगोल्या उचलूया आपण. चला या पगोलीला काय भेटतंय बघूया आपल्याला. आया आया कायच नाही मित्रांनो, चार पगोले आपल्या फेलच गेल्यात. त्यांना मूड ऑफ केला आज पूर्ण. तरी पण आपल्याला काय असं टेन्शन नाही, व्हिडिओ अपलोड करूच आपण ही, तरी कमी चिंबोर लागली असली तरी. मित्रांनो एक चिंबोर भेटलेला तो पण पाळला बापाने. तर बघूया या पगोलीला काय भेटतोय. काड मोठा. आया आया काय मित्रांनो पूर्ण वाट लागली आज, कारण चिंबोरीच कमी लागतात, काय माहीत नाही काय रिझन आहे, पण चिंबोरी कमी लागली आज मित्रांनो. असं काही टेन्शन नाही, नाराज होऊ नका आज कमी चिंबोरी लागली म्हणून. असं नसतं की प्रत्येक दिवस सारखाच असतो, कधी कमी लागतात कधी जास्त लागतात. तर मित्रांनो आपण ही कमी चिंबोर लागली तरी पण व्हिडिओ अपलोड करू, असं नाही, जे काय आपल्याला भेटते ते आपण दाखवू, म्हणजे दुसऱ्यांना पण समजेल आपल्याला किती मेहनत लागते पगोल्यांना. कारण एक दिवस चांगला जातो तर एक दिवस खराब जातो, ते पण समजेल सर्व सर्वांना. तर आपण ही व्हिडिओ अपलोड करू नक्कीच. आपल्याला पाच ते सात चिंबोरी मोठी लागली पण व्हिडिओ आपण अपलोड करू. चला बघूया आता या पगोलीला काय भेटतं आपल्याला.
आया आया फेल पगोली फेल. आजचा दिवसच फेल गेला मित्रांनो, केलाय नाराज. आणि पाऊस पण आला मित्रांनो. काल असा वाटला की उद्या गेलो तर चिंबोर लागतील, कारण पाऊस नव्हता पडत, पण आज पाऊस पडला आणि वाट लावली पूर्ण. जय मोठे देवा. आया आया मित्रांनो, लकी जागा ही, बघूया काय भेटतंय. आया आया सगळा फेल, आजचा दिवसच फेल गेलाय. लकी जागा वगैरे काहीच नाही. चला जाऊया आता पुढच्या बघूया, उचलूया आणि जाऊया सरळ घरी. आता तुम्हाला दाखवतो जी काही चिंबोरी भेटली ती. मित्रांनो झाल्यात आता आपल्या पगोल्या वगैरे सर्व काढून, आता जाऊया घरी आपण. मित्रांनो खूप कमी लागली आज चिंबोरी, त्यासाठी सॉरी. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण प्रयत्न करू जास्त मासेमारी करायचा. आज चिंबोऱ्यांना आलतो आपण, आज कमी लागली चिंबोरी. ठीक आहे, एका दिवस चांगला जातो तर एका दिवस खराब जातो. मित्रांनो ही पण व्हिडिओ आपण अपलोड करू, कारण सर्वच व्हिडिओमध्ये मच्छी भेटत नाही, एका दुसरी व्हिडिओ फुकट पण जाते. तर मेहनत दिसेल तुम्हाला या व्हिडिओमध्ये भरपूर, म्हणजे सर्वांना दिसेल किती मेहनत लागते. घरी जाऊया, तुम्हाला दाखवतो जी काही चिंबोरी भेटली ती. तर चला तर जाऊया घरी. मित्रांनो आजची चिंबोरी बघा, बघा आजची यात्री, आजची आपली मित्रांनो चिंबोरी बघा, ही बघा आजची आपली चिंबोरी.
होते.
मित्रांनो बघा भेंड्या कुर्ली. मित्रांनो आज चिंबोरी भरपूर कमी लागली. मित्रांनो ही व्हिडीओ मी अपलोड करीन, ही व्हिडीओ मी नक्कीच अपलोड करीन, कारण सर्व व्हिडिओमध्ये आपल्याला म जास्त मच्छी भेटते किंवा जास्त चिंबोरी भेटत असं नाही, पण ही व्हिडीओ नक्कीच अपलोड करीन, म्हणजे समोरच्यांना पण मेहनत आपली दिसेल. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल, माझी इच्छा वाटते तुम्हाला नसेलच आवडली व्हिडिओ जास्त, कारण चिंबोरी कमी भेटली आपल्याला. अशा आपण बनवत जाऊ, कारण प्रत्येक दिवस कसा असतो तुम्हाला बघायला भेटतो या व्हिडिओद्वारे. तर मित्रांनो चला आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, आणि पुढच्या व्हिडिओमध्ये जास्त मासेमारी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर चला आता जाऊया. जय आगरी कोळी, जय शिवराय, बाय बाय.